जीवाच्या ठिकाणी राहत नाही. अभिमानाची निवृत्ती त्या ठिकाणी होत नाही. का हो अभिमान जाणं का आवश्यक आहे? राहिला तर काय बिघडतंय? राहू दे की राहिला तर काय आहे ना, अभिमान गेलाच पाहिजे असं काय आहे का? नाही हो, अभिमान राहून चालत नाही. अभिमानाची निवृत्ती अत्यंतिक त्या ठिकाणी आवश्यक आहे. काय होतं अभिमान जर राहिला जीवाच्या ठिकाणी तर त्यांना नेमकं होतं तरी काय? काय होतं? अभिमान नेमका होतो कशाने निर्माण? अभिमान का निर्माण होतो? पहा, भगवंताहून तुम्ही आम्ही अजिबात भिन्न नाही. तो परमात्मा आणि आपण एकच आहे. त्याच्या ठिकाणी असणारं चैतन्य आणि आपल्या ठिकाणी असणारं चैतन्य ही दोन्ही चैतन्य एकच आहे. परमात्म्यानं देखील सांगितलं, ममेवांशो जीवलोके जीवभूत सनातना. अरे बाबा, जे काही जीव मात्र या सृष्टीमध्ये ते सगळे माझाच अंश, हे परमात्म्यानं सांगावं. मग आता मी म्हणजे परमात्मा, मी म्हणजे वासुदेव, ही भूमिका जीवानं दृढ करायला पाहिजे ना. पण जीव मात्र ही भूमिका दृढ करत नाही. तो कोणती भूमिका घेतो? देह म्हणजे मी, ही भूमिका त्या ठिकाणी हा जीव दृढ करतो. मग त्याचाच परिणाम म्हणून काय होतं, तो अहंकार अभिमान त्या ठिकाणी येऊन चिटकतो. आणि तो अभिमान आला की होतं मग नेमकं काय? अरे बाबा, या देहाला मी म्हटलं असता त्याचा असणार पातक सांगतात महात्मे, मी देह म्हणता ब्रह्महत्या कोटी कोटी ब्रह्महत्येचं पातक लागतं. कशानं? देहाला मी म्हटल्यानं, मी देह म्हणता. हा, मी देहाला म्हणण्याचं कारण काय? तर तो अभिमान त्या ठिकाणी आल्या कारणानं देह म्हणजेच मी असा जीव त्या ठिकाणी म्हणू लागलेला आहे. आणि त्याचाच परिणाम कोटी ब्रह्महत्येचं पातक जीवाच्या पाठीमागं लागल्याशिवाय राहत नाही. मग आता या कोटी ब्रह्महत्येच्या पातकामधून जर आपल्याला सुटका करून घ्यायची असेल तर त्याच्याकरता उपाय काय? कोणता मार्ग आहे? सोपा मार्ग सांगून टाकला. अरे बाबा, तुम्हाला या ब्रह्महत्येच्या पातकातून जर मुक्तता मिळवायची असेल तर तुम्ही काय करा? काय महिमा वर्णू आता सांगणे ते किती, कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती. अरे बाबा, नुसतं मुखाचं अवलोकन केलं असता काय होतं? कोटी ब्रह्महत्येचं पातक नाहीसं होत. मग आता कोणाचं मुख पाहिल्यानंतर आणि कुणी बघितल्यानंतर प्रश्न पडतो. कोणाचं मुख पाहायचं? बायकोचं? कोणाचं बघावं? अहो, त्या भगवंताचा असणार मुख पाहिला असता काय होतं? कोटी ब्रह्महत्येचं पातक त्या ठिकाणी नष्ट होतं. मग तेवढ्याकरिता तुकोबाराय म्हणतात, पाहे पाहे रे पंढरी. पंढरी म्हणजे पंढरपूर या अर्थानं घेऊ नका, पंढरी म्हणजे परमात्मा या अर्थानं आपल्याला घ्यायचं आहे. वारकरी व्हा आणि त्याला पहा, काय होईल? सर्व असणाऱ्या पातकांची निवृत्ती होईल. पातक निवृत्ती झाली की अभिमानाची निवृत्ती त्या ठिकाणी होईल. आणि काय होईल मग? कोडाव घ्यायची पुढे. अरे बाबा, ज्या म्हणून काय पारमार्थिक इच्छा त्या साधकाच्या असतील त्या पूर्ण करण्याची जबाबदारी कोणाची आहे? तर त्या भगवंताची आहे. आणि तो परमात्मा त्या पारमार्थिक इच्छा पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसत नाही.
शेवट तुकोबारा म्हणतात त्या साधकाची अवस्था काय होईल मग हे सगळं अनुभवल्यानंतर? तुकोबारा म्हणतात, तुका म्हणे डोळा विठू बैसला सावळा. अरे बाबा, ध्यानात मनात चित्तात एक त्या भगवंताशिवाय दुसरा कुठलाही विषयच मग त्या ठिकाणी राहणार नाही. डोळा घेतला म्हणजे फक्त डोळ्यातच राहणार आणि इतर ठिकाणी राहणार नाही असं नाही. डोळा हा प्रातिनिधिक घेतलाय, सकल इंद्रियांचा अधिष्ठान तो परमात्माच त्या ठिकाणी होणार. विषयांना अजिबात त्या ठिकाणी थारा उरणार नाही. ही अवस्था जीवाची झाल्याशिवाय राहणार. गोपिकांचं उदाहरण दृष्टीसमोर आणा तुम्ही. गोपिका गोकुळामधून मथुरेला बाजारामध्ये जायचे. कशा करता? काहीतरी त्यांना विकायचं असायचं. मग काय विकायचं असायचं? कोणी दही विकायला जायच्या, कोणी दूध विकायला जायच्या, कोणी ताक, कोणी लोणी, कोणी तूप, हे विकायला त्यांनी त्या ठिकाणी जावं. मग आता जे नेलंय ते घ्या म्हणावं लागेल की नाही बाजारात गेल्यानंतर? आता जिनं दूध नेलं तिनं काय म्हणावं? दूध घ्या म्हणावं. जिनं दही नेलं असेल तिनं दही घ्या म्हणावं. जिनं तूप लोणी नेलंय तिनं तूप लोणी न्या म्हणावं. का असं होतो? तुम्ही आम्ही भेंड्या बाजारात घेऊन जातो आणि काकड्या घ्या म्हणतो, असं होतं का कधी? नाही. भेंडी नेली असेल तर भेंडीच घ्या म्हणतो का नाही? मग तसं त्या गोपिकांनी करावं ना. दूध घ्या म्हणावं, दही घ्या म्हणावं, लोणी तूप घ्या म्हणावं. ते म्हणण्याच्या ऐवजी ह्या काय म्हणत होत्या हो? काय अवस्था झाली होती त्या गोपिकांची? काय म्हणायच्या त्या गोपिका? कोणी एकी भुलली नारी, कोणी एक भुलली नारी, विकिता गोरस घ्या म्हणे हरी, विकिता गोरस घ्या म्हणे हरी. देखिला काय अवस्था झाली त्या गोपिकांची? दही दूध घ्या म्हणायच्या ऐवजी काय म्हणावं? विकिता गोरस घ्या म्हणे हरी. गोविंद घ्या, गोपाळ घ्या, हरी घ्या. भगवंताशिवाय दुसरा कोणताही विषयच त्यांना स्पर्शत नव्हता. त्यामुळं कशाचही भान उरलेलं नव्हतं. ध्यानात मनात चित्तात सकल इंद्रियांचा अधिष्ठान तो परमात्माच त्या ठिकाणी झालेला होता. आणि तीच अवस्था आपल्याला देखील प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. केव्हा? जेव्हा तुम्ही आम्ही वारकरी होऊन त्या पंढरीरायाचं दर्शन घेऊ तेव्हा.
त्याकरिता काय करा म्हणून महाराज म्हणतात, वार करी वा आणि त्या पंढरीला, पंढरी रायाला जाऊन पहा, त्याचं अवलोकन तुम्ही करा. महाराज म्हणतात, होय होय वार करी पाहे पाहे रे पंढरी, काय करावी साधने फळ अवघेची येणे, अभिमान नुरे कोड अवघेची पुरे, काय करावी साधने फळ अवघेची येणे, तुका म्हणे डोळा विठू बैसला सावळा, काय करावी साधने फळ अवघेची येणे.